नमस्कार मित्रांनो, मोदी आवास योजनेमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या कुटुंबियांना आता हा लाभ या ठिकाणी भेटणार आहे घरकुलाचा, त्यासंबंधीचा एक महत्त्वपूर्ण असा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यात इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी मोदी आवास घरकुल योजना राबवण्याबाबत दहा जून रोजी हा जी आर या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे राज्यातील ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील खालील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. त्यामध्ये आवास प्लसमधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी, आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ॲटोमॅटिक सिस्टमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी, जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी. याऐवजी राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील ग्रामसभेमार्फत निवड करण्यात आलेल्या पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी यो आवास योजना राबवण्यात येणार आहे. अशी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मित्रांनो घरकुल योजनेसंदर्भात. त्यामध्ये हा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.